भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. शहरातली गाडी बघा धुमच गाणं गाती, भावनांनी भावनांची तोडली कनाती. ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदांच्या चांदण्यात भिजल्या कागराती. सर्जा राजाची गजोडी माग हटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. हिरव्या दाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं जी. आर मातीच्या पोटात आसमानाचं बळ, माऊलीची लाज राखजी. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी.